नमस्कार. आज राज्य क्रीडा दिन, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन, 15 जानेवारी, श्री खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र राज्याने त्यांचा गौरव म्हणून राज्य क्रीडा दिन हा गेल्या 2 वर्षापासून सुरू केलेला आहे. या राज्य क्रीडा दिनाला आज आपण त्याचं औचित्य साधून राष्ट्रीय बेसबॉल शालेय 19 वर्षा गटातील स्पर्धा ही या औचित्याला धरून आपण ही स्पर्धा आणि राज्य क्रीडा दिन या ठिकाणी मनवत आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने जवळजवळ एक 16 राज्य या राष्ट्रीय स्पर्धेला सहभागी घेत आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्राचा संघ हा आपला प्रबळ असा संघ या ठिकाणी आत्ताच एक मुलांचा मॅच जिंकून मुलींची पण या ठिकाणी मॅच लगेच सुरुवात होत आहे. राज्य क्रीडा दिन हा विशेषतः सर्वांना लक्षात असावा याकरिता की कुठलीही सुविधा नसताना, कुठलीही फॅसिलिटी नसताना खाशाबा जाधव साहेबांनी 1952मध्ये हेलसिंकीला ज्यावेळेस हे पदक आणलं, त्यावेळेस आपल्या सर्वांना माहीत आहे की कुठलीही सुविधा नसताना ते पदक आणलं आहे आणि ते पदक आपल्या सर्व क्रीडाप्रेमीला, क्रीडा क्षेत्रातील सर्व खेळाडूंना अतिशय मोलाचं आहे आणि त्याची आठवण म्हणून राज्याने, महाराष्ट्र शासनाने राज्य क्रीडा दिन हा जाहीर केलेला आहे. या राज्य क्रीडा दिनाच्या सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू, प्रशिक्षक, मार्गदर्शकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.